विस्तारानं राज्य सरकारकडनं राज्यातील विविध मेट्रो प्रकल्पांसाठीच्या कामाला गती ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देण्याचा प्रयत्न केलाय. तर विशेष प्रयत्न होतानाही पाहायला मिळतात. मुंबई, ठाणे आणि मुंबई महानगरातील मेट्रोसह पुण्यातील मेट्रो प्रकल्पांसाठी MMRDAला भरघोस निधी देण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. एशियन डेव्हलपमेंट बँकेकडनं कर्ज स्वरूपात सरकारला रक्कम मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर अधिवेशनात या बँकेसोबत बैठक घेतली होती. या बैठकीनंतर अवघ्या आठवड्याभरात बँकेकडनं मेट्रोसाठी कर्ज स्वरूपात निधीची उभारणी करण्यात आली आहे. परिणामी तिन्ही मेट्रो मार्गांसाठी 272 कोटी रुपये MMRDAला वितरित करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता मेट्रोच्या कामाला गती मिळणार अशी दाट शक्यता आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात मेट्रोच्या कामांना कशा पद्धतीनं गती दिली जाते. कुठल्या मेट्रोसाठी किती रक्कम घेण्यात आली आहे ते आपण पाहतोय. मेट्रो 5 मार्गिकेसाठी म्हणजेच ठाणे कल्याण भिवंडी या मार्गिकेसाठी MMRDAला 23.83 कोटी रुपयांचं कर्ज हे दिलं जाणार आहे. तर मेट्रो मार्ग 9 दहिसर ते मीरा भाईंदर, मार्ग 7 अ अंधेरी ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ यासाठी MMRDAला 22 कोटी रुपये कर्ज स्वरूपात दिलं जाईल. तर मुंबई मेट्रो 7 अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व MMRDAला 27 कोटी 50 लाख रुपये कर्ज दिलं जाईल. मुंबई मेट्रो 4 कासार वडवली, मेट्रो 4 अ कासार वडवली ते गायमुख यासाठी MMRDAला 53 कोटी 83 लाख रुपये कर्ज दिलं जाईल. तर मुंबई मेट्रो 2B DN नगर ते मंडाळे या मार्गिकेसाठी 53 कोटी 90 लाख रुपये MMRDAला दिले जातील. तर मुंबई मेट्रो 2 अ दहिसर पूर्व ते DN नगर यासाठी 27 कोटी 50 लाख रुपये दिले जाणार आहेत MMRDAला. मेट्रो लाईन 6 स्वामी समर्थनगर ते विक्रोळी या मार्गिकेसाठी 36 कोटी 67 लाख रुपये वितरित केले जातील. म्हणजे अंधेरी ते विक्रोळी असा हा मार्ग असणार आहे.